महायुती सरकारमध्ये शिंदेंच्या मनासारखं काहीच घडत नसल्यानं धुसफूस सुरू आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी शिंदेंच्या काळातील निर्णयांचा फेरविचार करण्यास सुरुवात केली आहे. यामुळं उपमुख्यमंत्री eknath shinde हे चांगलेच अस्वस्थ झाल्याचं पाहायला मिळतंय. या पार्श्वभूमीवर शिंदे यांनी पुणे दौऱ्यावर असलेले केंद्रीय गृहमंत्री amit shah यांची शनिवारी पहाटे 4 वाजता कोरेगाव पार्कमधील एका हॉटेलमध्ये भेट घेतल्याची चर्चा आहे. शिंदेंना मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावे लागल्यापासून eknath shinde आणि devendra fadnavis यांच्यात नाराजीचं राजकारण सुरू आहे हे अवघ्या महाराष्ट्राला माहिती आहे. मंत्रीपद, पालकमंत्रीपद, खासगी सचिवांच्या नियुक्त्या, महत्त्वाचे निर्णय यात फडणवीसांनी डावलल्यानं शिंदे गट हैराण झालाय. अशातच आता फडणवीसांच्या काही निर्णयांनी शिंदेंच्या बत्त्या गुल झाल्याचं बोललं जातंय आणि याच कारणानं आता शिंदेंनी पहाटे जाऊन amit शहांची भेट घेतली अशी देखील चर्चा आहे. फडणवीसांकडून आता नेमका कोणता निर्णय घेण्यात आलाय ज्यामुळे शिंदे अस्वस्थ झालेत तेच पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. विधानसभा निवडणुकीत प्रचंड बहुमत मिळवून महायुतीने राज्यात सलग दुसऱ्यांदा सत्ता स्थापन केली. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखालील सरकारने कामाला सुरुवातही केली. मात्र गेल्या काही दिवसांपासून महायुतीत अंतर्गत धुसफूस सुरू असल्याचं बोललं जातंय. यामागचं कारण म्हणजे पालकमंत्रीपदाचा तिढा अद्यापही सुटलेला नाही. त्यातच मुख्यमंत्र्यांनी मागील सरकारच्या काळात घेतलेल्या काही निर्णयांवर आक्षेप नोंदवलाय. 17 फेब्रुवारी रोजी मुख्यमंत्र्यांनी एक आदेश जारी करत किमान आधारभूत किंमत योजना आणि पिकांच्या खरेदीसाठी नोडल संस्थांच्या निवडीतील अनियमितता अधोरेखित केली आहे. या संदर्भात व्यापक धोरण तयार करण्यासाठी एका समितीची स्थापना करण्याचा निर्णय घेतलाय. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री अन्नदाता संरक्षण अभियान या योजनेअंतर्गत शेती उत्पादनांसाठी मागील सरकारने मंजूर केलेल्या खरेदी संस्थांकडून कथित अनियमितता आणि पैशाची मागणी होत असल्याच्या तक्रारी वाढल्या होत्या. या तक्रारींची दखल घेत मंत्री जयकुमार रावल यांच्या नेतृत्वाखालील राज्याच्या विपणन मंत्रालयाने 6 सदस्यांची समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतलाय. किमान आधारभूत किंमत म्हणजेच MSP minimum support price या योजनेअंतर्गत कृषी उत्पादनांची खरेदी करताना काही राज्यस्तरीय नोडल संस्थांनी त्यांच्या अधीन असलेल्या विविध शेतकरी उत्पादक कंपन्यांकडून खरेदी केंद्रे सुरू करण्यासाठी पैसे मागितल्याचे आढळले, असं सरकारनं जारी केलेल्या आदेशात म्हटलं गेलंय. याशिवाय केंद्रातील खरेदी प्रक्रियेचा मोबदला अडवून त्यासाठी पैशांची मागणी करणं, खरेदी केंद्रांमध्ये गैरकायदेशीर पैशांची कपात केल्याचे प्रकारही समोर आलेत. इतकंच नव्हे तर नोडल संस्थांच्या संचालक मंडळात एकाच कुटुंबातील एकापेक्षा जास्त व्यक्तींचा समावेश असल्याचं सरकारच्या निदर्शनास आलंय. हीच बाब लक्षात घेता राज्यात राज्यस्तरीय नोडल संस्था निश्चित करण्याकरिता एक सर्वसमावेशक निकष व कार्यप्रणाली अवलंबणे आवश्यक असल्याचं शासनानं आपल्या आदेशात म्हटलंय. eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील पूर्वीच्या सरकारमध्ये शिवसेना नेते अब्दुल सत्तार यांच्याकडे विपणन मंत्रालयाची जबाबदारी देण्यात आली होती. त्यावेळी त्यांनी अनेक प्रस्ताव नाफेडकडे पाठवण्यात आले, ज्यात राज्यातील अनेक संस्थांना नियुक्त करण्याची शिफारस करण्यात आली. नंतर त्यांच्यावर पैशांची मागणी केल्याचे आरोप करण्यात आलेत. राज्य सरकारच्या अधिकाऱ्यांच्या मते यामुळे पूर्वीच्या सरकारच्या निर्णयांवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. The Indian एक्सप्रेसने याबाबत माजी मंत्री अब्दुल सत्तार यांची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी कुठलाही प्रतिसाद दिलेला नाहीये. दरम्यान राज्य सरकारने स्थापन केलेल्या नवीन समितीचे नेतृत्व महाराष्ट्र राज्य सहकारी विपणन महासंघाचे व्यवस्थापकीय संचालक करतील. या समितीत मुंबईतील नाफेडचे व्यवस्थापकीय संचालक, पुण्यातील राज्य विपणन संचालक, पुण्यातील राज्य कृषी विपणन मंडळाचे मुख्य विपणन अधिकारी आणि महाराष्ट्रातील सहकार विपणन आणि वस्त्रोद्योग विभागाचे माजी सहसंचालक यांचा समावेश असणार आहे. या सर्व घडामोडींनंतर शिंदे जरा जास्तच अस्वस्थ झाल्याचं पाहायला मिळतंय. महायुतीतील शिवसेना आणि भाजपमधील मतभेद आता चव्हाट्यावर आल्याचं देखील सांगितलं जातंय. पण या सर्व राजकीय घडामोडींमध्ये प्रचंड बहुमतात सत्तेवर आलेल्या महायुतीत नेमकं चाललंय तरी काय असा प्रश्न आता अनेकांना पडलाय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? या महायुतीतील हे नाराजी नाट्य संपेल की यामधून राज्याच्या राजकारणाला काहीतरी वेगळंच वळण मिळेल? तुमचं मत आणि अंदाज आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.